नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मी पहिला एक व्हिडिओ टाकला होता खेकडे पालनाची पूर्वतयारी, त्याचा एक पार्ट होता, त्याच्यामध्ये आपण जागा कशी सिलेक्ट करायची हे दाखवलं होतं. म्हणजे कशी सिलेक्ट केली मी, का ही जागा चूज केली ह्याचं तुम्हाला सगळं रिझन दिलं होतं. कशी जागा पाहिजे खेकड्याच्या बायोसिक्युरिटीसाठी म्हणा किंवा त्याला पाणी, लाईट इत्यादी गोष्टीसाठी मी त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर आता आपण हा दुसरा व्हिडिओ करतोय. ह्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मी टँक कसा उभा केला, त्या टँकला कसा सपोर्ट दिला, अजून त्याच्यामध्ये मला अजून काय काय करायचं आहे, त्याच्यासाठी मला आत्तापर्यंत किती खर्च झाला हे तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. चला तर मित्रांनो, आता बघूया आपण खेकडा टँक कसा बांधला ते. जरा इकडे दाखवा. हा बघा, हा आपला आहे खेकडा टँक. ह्याच्यात याची लांबी आणि रुंदी आहे अशी आहे वीस बाय तीस. हा वीस बाय तीसचा आपण टँक बांधला आहे. त्याच्यासाठी हे आपण असे सपोर्ट तयार केलेले आहेत. त्याला मध्ये आपण हा जो कागद टाकला आहे हा कागद आहे पाचशे मायक्रॉनचा, शेततळ्यासाठी जो वापरतात तो कागद टाकलेला आहे, जेणेकरून खेकड्याला हा कागद फाडता येणार नाही किंवा पाणी आपलं लिकेज होणार नाही. तर ह्या कागदासाठी आपल्याला खर्च आलेला आहे तेरा हजार रुपये फक्त कागद. हे कागद कागदाची किंमत तेरा हजार रुपये झाली माझी. त्यानंतर आपण हे पोल आणलेत. हे जे पोल आहेत साईडला लावलेले, साईडला लावलेले पोल असे पाच, असे पाच, असे पाच, असे पाच, दहा आणि असे चार चार, म्हणजे टोटल मला अठरा पोल लागले. अठरा पोल प्लस ह्या सपोर्टसाठी ज्या पट्ट्या लावल्यात मी खाली, ह्या पट्ट्या ह्या एकूण एकूण मला मिळून अकराशे रुपये खर्च आला ह्या पोलचा आणि पट्ट्यांचा. तसेच हे जे मी बांबू लावलेत साईडला सपोर्ट म्हणून, हे बांबू मी सहाशे रुपयाचे आणलेत. अजून मला बांबू लागणार आहेत जे आपण पाणी आणि माती भरल्यानंतर ह्याला शेवटला सपोर्ट द्यायचा आहे आपल्याला. ह्या इथे हा पूर्ण टोटल आपल्याला ह्याचा ताण काढून घ्यायचा आहे. आता सध्या आपण ह्याच्यामध्ये छोटे छोटे दगडं टाकलेले आहेत, कारण आता काय होतं आहे, टँक पूर्ण खाली असल्यामुळं वारा आला की वाऱ्याने तो जरा उचलला जातो आहे. तुम्हाला दिसत पण असेल मध्ये आधी थोडासा टँक उचलला जातो आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे दगडं टाकून घेतलेले आहेत, जेणेकरून जर जास्त वारा आला तरी आपल्याला ते काही प्रॉब्लेम होणार नाही. आता माझं बा काम थांबण्याचं एकच कारण आहे की मला माती मिळत ना झाली. माती मी दुसऱ्या गावातला असल्यामुळं कसं आहे, मला इथली थोडी ओळख कमी आहे, तर मला माती आणि दगडं ह्याच्यासाठी मी चार दिवस फिरतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशी चूक करू नका. खेकडा टँक बनवण्याच्या अगोदरच सगळ्या गोष्टीचा अवेलेबल करून ठेवा तुमच्याजवळ आणि त्याच्यानंतर सुरुवात करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीमध्ये उशीर लागणार नाही.
तर तुम्ही सगळं जर व्यवस्थित अरेंज करून ठेवलं तर तुम्हाला नाही उशीर लागणार एवढा. आता माझा चार दिवस गेले, आज काल आणि आज मी खूप मातीसाठी फिरलो, पण अजून काय मला माती मिळालेली नाही. जाऊ दे, दोन दिवसात माती मी कशी अवेलेबल करून घेईन. आणि हे बघा, हे एक जुगाड पद्धतीने मी केलेलं आहे खेकडा पकडण्याचा ट्रॅप. तर ह्याच्याबद्दल देखील मी एक सविस्तर व्हिडिओ कसा कसे खेकडे पकडायचे आणि हा ट्रॅप कसा बनवायचा हा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन, ट्रॅप कसा बनवला आहे ते आणि ह्याच्यामध्ये कसे खेकडे पकडतो आहोत आपण, ते खेकडे नक्की यात भेटतात की नाही भेटत हा पण आपला एक प्रयोगच आहे. हे देखील मी यूट्यूबवर बघूनच बनवलेलं आहे, कारण आपल्या जवळ भागात आहे ना हा अशा प्रकारचे जे खेकडे पकडण्याचे ट्रॅप असतात, जे बांबूचे बनवले असतात, ते काय मला अवेलेबल झाले नाहीत. त्यामुळं मी एक जुगाड पद्धतीने घरगुती घरच्या घरी कसा हा ट्रॅप बनवला आणि त्याची एफिशियन्सी इफेक्ट किती आहे, तो किती इफेक्टिवली आपल्या खेकडे पकडून देतो हे आपण एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि तो कसा बनवला आहे त्याच्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ टाकीन. तर आत्तापर्यंत मला ह्याचा खर्च जर बघितला तर सर्वसाधारण तेरा हजार ह्याचे, अकराशे रुपये ह्या पिलर बांबूचे आणि पट्ट्यांचे आणि सहाशे रुपये ह्या कळकांचे, असे मिळून अकराशे सहाशे सतराशे प्लस तेरा हजार आतापर्यंतचा खर्च आहे. अजून मला वाळू, माती, सिमेंट, सिमेंट तर नाही लागणार म्हणा, दगडं, ह्याच्यासाठी लागणारा खर्च मी टोटल तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये टोटल सविस्तर हा प्लांट तयार झाल्यानंतरच दाखवणार आहे पुढला व्हिडिओ. तर मी असा बघित बघा व्हिडिओ बनवलेला आहे. असा हा टँक आहे आपला तीस बाय वीसचा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.